फरवरी 2024ची ही घटना आहे. एक लेडी कॉन्स्टेबल पोलीस स्टेशनला जाते आणि तिथे सांगते की मला FIR करायची आहे, 7 वर्षापासून माझ्यावरती रेप होत आहे आणि जो कॉन्स्टेबल आहे तो मला लग्न करील असं म्हणून आता लग्नाला नकार देतो आहे आणि त्याच्याबद्दल मला आता तक्रार करायची आहे. तर पोलीसवाले म्हणतात की ठीक आहे, मी वरिष्ठांना विचारतो आणि मग काय ते सांगतो आहे. तर ते म्हणाले ठीक आहे. मग ते वरिष्ठांना विचारतात, तर वरिष्ठ ऑफिसर म्हणतात की ठीक आहे ना, तिच्यावरती अन्याय झालेला आहे म्हणून ती पोलीस स्टेशनला आलेली आहे, तर तुम्ही FIR करा आणि तिला जो न्याय मिळायला हवा तो नक्कीच तिला मिळायला हवा. तर ती FIR करते आणि तो जो कॉन्स्टेबल असतो, जो तिच्यावरती 7 वर्षापासून रेप करत असतो, तर तो घाबरून जातो आणि तो तिला मंदिरात घेऊन जातो आणि मंदिरात तो तिच्यासोबत लग्न करतो. तो म्हणतो की देवाच्या साक्षीने मी तुझ्यासोबत लग्न करतो आहे, आता तू माझी पत्नी आहे. तर ती खुश होऊन जाते आणि ते दोघंही मग आनंदाने आपापल्या ठिकाणी राहतात. तो ज्या ठिकाणी त्याचं ठाणं असते, म्हणजे पोलीस स्टेशन असते, त्या ठिकाणी तो राहतो आणि ही आपल्या ठिकाणी राहते. असं वाटलं की या घटनेचं हॅपी एंडिंग झालेली आहे, पण खरंच ही हॅपी एंडिंग असते का? बघूया या घटनेत पुढे काय आहे ते. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना जी आहे ती उत्तर प्रदेशच्या बाराबंकी जिल्ह्यातली आहे. इथे अनारा देवी आपल्या 4 मुलींसोबत राहत असते. 2 मुलींचे तर लग्न झालेले असते आणि एक मुलगी असते ती पोलीस डिपार्टमेंटला नोकरी करत असते आणि छोटी मुलगी जी असते ती शिकत असते. तिचे हजबंड जे असतात ते पोलीस डिपार्टमेंटलाच असतात आणि ते ऑन जॉब 2013मध्ये मरण पावतात. त्यामुळे तो जॉब त्यांच्या तिसऱ्या नंबरच्या मुलीला देण्यात येते आणि ती 2017ला जॉईन करते आणि 2017पासून ती पोलीस कॉन्स्टेबल म्हणून ती कार्यरत असते. तर त्याच ठिकाणी म्हणजे त्या मुलीचं नाव असते विमलेश पाल. तर ती विमलेश आपला जो जॉब असतो तो जॉईन करते आणि ती राहत असते. तिचे संबंध तिच्याच डिपार्टमेंटमध्ये असणारा इंद्रेश नावाच्या मुलासोबत येते आणि हे एकमेकांच्या फ्रेंडशिप म्हणजे त्यांची दोघांची फ्रेंडशिप होते आणि ऑब्वियसली दोघांच्या फ्रेंडशिपनंतर त्यांचं प्रेमात रूपांतर होते. हे दोघं एकाच ठिकाणी असल्यामुळे ते एकमेकांच्या सतत कॉन्टॅक्टमध्ये राहतात आणि ह्यांचं प्रेम अगदी व्यवस्थित सुरू असते. इथे आई तिला लग्नाबद्दल म्हणत असते तर ती साफ नाही म्हणते, म्हणते की मला जेव्हा करायचं असेल आपल्या मनाने मी लग्न करील आणि जेव्हा करायचं असेल तेव्हा मी लग्न करील. असेच दिवस निघून जात असतात आणि ती त्या इंद्रेशला म्हणत असते की आता आपण लग्न करू वगैरे, पण तो सारखा टाळत असतो. मग तिला एके दिवशी असं कळते की इंद्रेश हा मुली बघत आहे आणि एका ठिकाणी त्याचं लग्न ठरलेलं आहे. तर तिला या गोष्टीचा खूप राग येतो आणि तिला असं वाटते आपण आपल्याला चीट केलेलं आहे. तर ती पोलीस स्टेशनला जाते आणि त्याबद्दल FIR म्हणजे त्या मुलाबद्दल FIR टाकते. तो खूप घाबरून जातो आणि त्याचं जे लग्न ठरलेलं असते ते तर तुटूनच जाते. पण त्याला ही पण भीती वाटते की आता त्याची नोकरी पण जाईल, म्हणून तो खूप घाबरतो आणि तिला मंदिरात नेतो आणि तिच्यासोबत लग्न करतो. पण त्याच्या डोक्यामध्ये काही वेगळंच असते, त्याला तिच्यासोबत लग्न तर करायचंच नसते, पण नोकरी वाचवण्यासाठी तो तिच्यासोबत लग्न करतो. पण त्याच्या डोक्यात काही वेगळंच असते. पण विमिलेश ही जी असते ती खुश होते आणि तिला असं वाटते की मी ज्याला पसंत केलं त्याच्यासोबत मी लग्न केलेलं आहे, म्हणून ती खुश असते. पण तिला असं वाटते की माझं लग्न हे चार चौघांसारखं व्हायला हवं, माझ्या आईकडे येऊन तू माझा हात मागावा आणि माझी जी डोली आहे ती माझ्या माहेरून तुझ्या घरी जावं असं तिला वाटते. म्हणजे तिला ते लग्न थाटामाटात करायचं असते. पण तो या सगळ्या गोष्टीला टाळाटाळ करतो, कारण त्याच्या मनात ती कुठेच नसते. त्यामुळे ती FIR करते, कारण तो तिला सरळ लग्नासाठी नाही म्हणतो. पण त्याचं लग्न दुसरीकडे ठरते आणि हे हिला सहन होत नाही, म्हणून ती FIR करते. पण जेव्हा तो तिच्यासोबत लग्न करतो तेव्हा ती FIR आपली परत घेते आणि तो त्याच्या ठिकाणी राहते आणि ही आपल्या ठिकाणी राहते. मग असंच एकदा तिचं ऑफिसचं काम असते आणि तिची जी ड्युटी असते ती एका मंदिराच्या गर्भगृहेत लागलेली असते. तर ती चाललेली असते आणि हा जो असतो इंद्रेश, तो 4-5 दिवसाच्या सुट्टींवरती बाहेर आपल्या घरी गेलेला असतो. तर तो आता हे दोघं पती पत्नी असतात, त्यामुळे तो तिला फोन करतो आणि विचारतो की तू कुठे चाललेली आहे? तर ती सांगते की या या ठिकाणी माझी ड्युटी लागलेली आहे, तर मला जायचं आहे. तर तो म्हणतो ठीक आहे, पण खूप दिवस झाले मी तुला पाहिलेलं नाही आहे, तर मला तुला पाहावंसं वाटते, तुझ्याशी भेटावंसं वाटते, तर मी 10-15 मिनिटासाठी येतो ना तुझ्याजवळ भेटायला. तर ती म्हणाली ठीक आहे. तर हायवेवरती ते दोघं एकमेकांना भेटतात, 10-15 मिनटं ते एकमेकांशी बोलत असतात. मग तिला वॉशरूमला जायचं असते, तिला टॉयलेटला जायचं असते. तर ती म्हणते की मला टॉयलेटला जायचं आहे. तर म्हणजे ते लोक हायवेवरती बोलत असतात. तिथून ती समोरच एक शेती असते, त्या शेतीकडे चाललेली असते आणि हे दोघं पण थोड्या लांबपर्यंत तो तिच्यासोबत जातो आणि ती आतमध्ये जाऊन जाते. तेव्हा तो मागून तिच्याजवळ जातो आणि लोखंडाचा रॉड घेतो आणि तिच्या डोक्यावरती मारतो. ती बेसावध अवस्थेत असते, त्यामुळे ती काही प्रतिकार करत नाही आणि ती तिथेच पडते. तर हा तिच्याजवळ जातो आणि तिचा गळा दाबतो आणि तिला मारून टाकतो आणि तो तिथून निघून जातो. मग 30 जुलै 2025ची ही घटना असते. ज्या शेतामध्ये हे सगळं झालेलं असते त्या शेताचा जो मालक असतो तो शेतीवरती जात असतो आणि तिथे त्याला एक प्रेत पडलेलं दिसते. तर तो त्या प्रेताजवळ जातो, तर तिथे कावळे तिचे डोळे खात असतात, तिच्या चेहऱ्यावरती किडे पडलेले असतात आणि विद्रूप झालेली ती असते. तर तो शेतकरी घाबरून जातो आणि तो जवळ जाऊन पाहतो, तर ती मुलगी जी असते तिच्या शरीरावरती तर पोलिसांची वर्दी असते, पोलिसांचा पोशाख असतो, ड्रेस असतो. तर त्याला असं वाटतं की ही पोलीस असावी, पण खालून ती पूर्ण नग्न अवस्थेत असते. तर तो पोलिसांना फोन करतो आणि सांगतो की माझ्या शेतावरती असं असं प्रेत दिसलेलं आहे. तर पोलीसवाले येतात, घटनास्थळी पोचतात आणि ती मुलगी खरंच पोलीस आहे की तिने फक्त ड्रेस घातलेला आहे हे सगळं पोलीसवाले बघतात. ही पोलीस डिपार्टमेंटची केस असल्यामुळे तिथे मोठे मोठे ऑफिसर्स येऊन जातात, SP, IG असे मोठे मोठे ऑफिसर्स त्या ठिकाणी घटनास्थळी जाऊन पोहोचतात, कारण ही केस पोलीस डिपार्टमेंटची असते. तर मग तेच पोलीसवाले विमलेशच्या आईला आणि बहिणीला फोन करून सांगतात. पण 3 दिवस होऊन जाते, म्हणजे 30 जुलैला ही म्हणजे केस कळते आणि 27 तारखेपासनं, 27 जुलैपासनं ती मुलगी आपल्या ऑफिसमध्ये, ऑफिसच्या कामाने ती गेलेली असते, तिची ड्युटी असते. पण पोलीस डिपार्टमेंटमध्ये पण तिला कोणी कॉल करत नाही आणि तिच्या माहेरचे म्हणजे तिची आई आणि तिची बहीणसुद्धा तिला फोन करत नाही. हे असं कसं होते याचं आश्चर्य सगळ्यांनाच वाटत होतं. पण कोणी तिला फोन करत नाही आणि ती 3 दिवसापर्यंत त्या शेतामध्ये तशीच पडून राहते आणि 30 जुलैला ती त्या शेतकऱ्याला दिसते आणि अशा पद्धतीने ही केस ओपन होऊन जाते. खूप सारे ऑफिसर्स तिथे येतात आणि बघतात. मग त्यांना असं वाटतं की हिचं तर लग्न झालं होतं, मग हिचा नवरा अजून कसा काय आलेला नाही आहे, म्हणून ते त्याला फोन करतात, इंद्रेशला फोन करतात. तेव्हा तो म्हणतो की मी माझ्या आईबाबांकडे 4-5 दिवसांच्या सुट्ट्या घेतलेल्या आहेत आणि मी तिथे गेलेलो आहे. तर ते म्हणतात की तुला माहिती नाही का की तुझी बायको मरण पावलेली आहे? तर तो म्हणतो की नाही, मला काहीच माहिती नाही आहे. तर आणि पोलिसांना हे पण आश्चर्य वाटते की 4-5 दिवसापासून पती पत्नी एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये कसं काय नव्हते, म्हणून ते म्हणतात की तू येऊन जा, घटनास्थळी पोहोचून जा. मग तो येतो आणि पोलिसांना त्याच्यावरती डाऊट असते. तेव्हा ते त्याला विचारतात, तेव्हा तो टाळटाळ करतो. शेवटी तो पोलीसच असतो, त्यामुळे पोलिसांना कसं उत्तर द्यावं हे त्याला माहिती असते. पण पोलीसवाले जरा सक्तीने जेव्हा विचारतात तेव्हा तो सांगतो की मी हिला मारून टाकलेलं आहे. तर पोलीसवाले तर म्हणतात की तू मारून टाकलेलं आहे हे तर आम्हाला दिसलेलं आहे, पण तू का मारलेलं आहे हे तू सांग. तर तो म्हणतो की मला हिच्यासोबत लग्न करायचंच नव्हतं, 7 वर्षापासून आमचे संबंध होते, पण मला लग्न कुठे दुसरीकडे करायचं होतं, मला पत्नी म्हणून हिला मी एक्सेप्टच करू शकत नव्हतो, त्यामुळे मला लग्न हिच्यासोबत करायचं नव्हतं. पण ही सारखी लग्नाचा तगादा लावायची की आपण लग्न कधी करू, आपण लग्न कधी करू, असं सुरू राहायचं. आणि ह्याला मी कंटाळलो होतो, मला दुसरीकडे लग्न करायचं होतं आणि माझं लग्न जवळपास ठरलं पण होतं, पण हिने FIR केली आणि ते लग्न तर तुटलंच माझं, पण माझा जॉब पण जाईल म्हणून मी हिच्यासोबत लग्न केलं, पण माझ्या मनात ही नव्हती. त्यामुळे मी हिला मारून टाकलेलं आहे. ही कबुली त्याने दिलेली आहे. ह्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय Social Worker Sujata Real Crime Stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती. तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.